महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये आदिवासींचे जननायक राघोजी भांगरे, बिरसा मुंडा, सत्तूजी मराडे या घटनेने आपल्याला खरं तर संविधानाने या ठिकाणी जगण्याचा अधिकार दिला. ते जननायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या थोर महापुरुषांच्या प्रतिमेला अभिवादन करून खऱ्या अर्थानं हा उलगुलान मोर्चा या ठिकाणी या जुन्नर तालुक्यामध्ये होत असताना बहुसंख्येने आपण सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित झाला. मी प्रथमतः मनापासून मनपूर्वक आपणा सर्वांचं स्वागत करतो. वास्तविक पाहता माझ्या आधीच्या अनेक वक्त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितलं की हा मोर्चा कशासाठी आहे आणि आपल्याला का रस्त्यावर उतरावं लागलं हे आपणा सर्वांना ज्ञात आहे. वास्तविक पाहता या शासनकर्त्यांनी, या बंजारा समाजाने किंवा धनगर समाजाने हैदराबाद गॅजेटचा आधार घेऊन या ठिकाणी या आदिवासी समाजातील आरक्षणामध्ये आम्हाला घ्या या मागणीसाठी अनेक महाराष्ट्रामध्ये मोर्चे झाले. वास्तविक पाहता जुन्नरकरांना सांगू इच्छितो का खेड तालुक्यामध्ये सुद्धा तो मोर्चा झाला. मला सांगायचं एवढंच की जो समाज आज व्यापारासाठी आला आणि व्यापाराला येऊन या ठिकाणी राज्यकर्ते बनण्यासाठी तयार आहे, त्या समाजाला विरोध करण्यासाठी खऱ्या अर्थानं आपण सर्वांनी रस्त्याची लढाई लढली पाहिजे. वास्तविक पाहता जुन्नर तालुक्यामध्ये हा मोर्चा होत असताना सर्वच राजकीय पक्षातील पदाधिकाऱ्यांना, संघटनांना मी विनंती करीन की बंधू, हा समाजाचा लढा आहे, समाज टिकला पाहिजे आणि समाजाला दिशा देण्यासाठी तुम्ही आम्ही सर्व मंडळी रस्त्यावर उतरली पाहिजे, परंतु समाजाच्या हितासाठी एकजुटीने एकत्र आली पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं या राज्यकर्त्यांना आपण आपली असणारी भूमिका, असणारा विरोध या ठिकाणी दाखवू शकतो. या ठिकाणी मला थोडीशी खंत आहे, मी माफी मागून बोलतो की आज आपल्या सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये राहणारा आदिवासी हा जास्तीचा जर कुठे राहत असेल तर मला वाटतं जुन्नर तालुक्यामध्ये राहत असेल. आज तुम्ही पाहताय की खेडकी पंचायत समितीच्या या ठिकाणी इलेक्शन लागतायत आणि म्हणून आदिवासी समाजाच्या लोकसंख्येप्रमाणे खऱ्या अर्थानं पहिली आदिवासी जागा ही ठिकाणी जुन्नर या ठिकाणी पडणार आहे. आणि त्या संख्येनं जर आपण रस्त्यावर उतरलो तरच या असणाऱ्या बाकीच्या समाजाला आपण विरोध करू शकतो, आपली एकी दाखवू शकतो. बंधू, मला सांगायचं एवढंच की आज असणाऱ्या या शासनकर्त्यांनी, या राज्यकर्त्यांनी आज आपल्याला वेगवेगळ्या जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या खरंच समाज राजकर्त्यांनी केलंय. त्याचं कारण असं आहे की त्यांना त्यांची पोळी भाजायची आहे. परंतु तुम्हाला मी जाणीवपूर्वक सांगतो की समाज बांधव, तुम्ही सगळेजण जागृत व्हा. जागृत झाल्याशिवाय हा लढा आपला पुढे जाणार नाही. आज तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, आज जाती जातीमध्ये भांडणं लावून आज ते शासनकर्ते शासन त्या ठिकाणी करतायत, परंतु त्या ठिकाणी असणारं आरक्षण तर टिकलंच पाहिजे, परंतु आपलं असणारं नोकरीमधलं आरक्षण कमी होत चाललंय. खाजगीकरणाकडे हे शासन जातंय. आज तुम्ही लक्षात ठेवा, आपल्या मिळती कार्ड आपल्याला पूर्वी मिळायची ती बंद केली. आज आपल्या आश्रमशाळेमध्ये जाणारं अन्न त्या ठिकाणी एका ठेकेदाराला देऊन त्या ठिकाणी सगळीकडे अन्न पुरवलं जात आहे. दुसरी गोष्ट, आज शिक्षणाची असणारी गंगा त्या ठिकाणी सुद्धा खाजगीकरण करण्याचं काम हे शासन करतंय. आणि भविष्यामध्ये हे शासन करते धीरूभाई अंबानी सारख्या मोठ्या माणसाला आश्रमशाळा सुद्धा चालवायला देतील, याच्यासाठी आपण जागृत झालं पाहिजे, याच्यासाठी आपण लढलं पाहिजे. आणि शासनकर्त्यांना माझी विनंती आहे, अरे तुमच्या बापाचा बाप जरी आला ना तरी मला वाटतं या ठिकाणी तुम्हाला कुणालाच या आरक्षणामधून कुणाला या समाजामध्ये घेता येणार नाही. कारण माझ्या बाबासाहेबांनी तशी तरतूद आपल्यासाठी केले, त्या बाबासाहेबांचं खऱ्या अर्थानं आपण आभार मानले पाहिजे. मी या निमित्तानं शासनकर्त्यांना सांगू इच्छितो, या ठिकाणी सर्वच राजकीय पक्षाचे आमचे सर्व सहकारी मित्र असतील, मधुकर काटे असतील, गवारी साहेब असतील, या ठिकाणी साबळे साहेब असतील, आमचे त्या ठिकाणी सर्वच मंडळी आहेत. दादा हो, आपण राजकीय पक्ष बाजूला ठेवून समाजाच्या हितासाठी लढलं पाहिजे. कोण कार्यक्रम घेतोय, कोण मोर्चा घेतोय हा उद्देश डोळ्यासमोर ठेवू नका. तर कोणाचाही कार्यक्रम असेल तरी आपण एकजुटीने एकत्र आलं पाहिजे, एवढी त्या निमित्तानं आपल्याला विनंती करतो. आणि शासनकर्त्यांना सांगू इच्छितो, हा आदिवासी समाज शेवटी निसर्गावर जगलेला आहे, हा निसर्गावर तरलेला आहे आणि हा निसर्ग तारण्याचं काम आदिवासी समाजाने केलेलं आहे. अरे बाबा, तुम्ही कितीही पैशाने बलाढ्य असला तर तुम्ही पैसे खाऊ शकत नाही. हा आदिवासी समाजात मूळ मालक आहे आणि तो या जलजमीनचा राजा आहे, या देशाचा राजा आहे. अरे, आरक्षण मागायचं असेल ना, तुम्ही आदिवासी समाजाकडे मागा रे, पण तुम्हाला देण्याची दानत आदिवासी समाजाकडे आहे, शासनाकडे नाही. आणि हा समाज जगवण्याचं काम आदिवासी समाजच करू शकतो, हा देश घडवण्याचं काम आदिवासी समाजच करू शकतो आणि हे राज्य चालवण्याचं काम आदिवासी समाजच करू शकतो. म्हणून राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे, बाबा, आमच्या टांगमध्ये टांग अडवू नका. आम्ही सर्व मंडळी जोपर्यंत शांत आहोत तोपर्यंत शांत आहोत. आमच्या अंगामध्ये बंडकऱ्याचं रक्त आहे आणि हे बंडकऱ्याचं रक्त जर कधी उसळलं ना, तर शासनकर्त्यांना तुमची खुर्ची सुद्धा खाली करण्याची वेळ येईल. आम्ही सर्व मंडळी या निमित्तानं समाज बांधवांना सांगू इच्छितो, आम्ही जरी राजकारणात काम करत असलो, आम्ही जरी सत्तेबरोबर असलो, पण ज्या वेळेस समाजावर वेळ येईल त्यावेळेस मात्र आम्ही आमचं राजकारण बाजूला ठेवून समाजाच्या हितासाठी आमचं रक्त सुद्धा सांडण्याची वेळ आली तर त्या ठिकाणी आम्ही आमचं रक्त देऊ, एवढीच या निमित्तानं विनंती करतो. आणि या ठिकाणी आपण जो मोर्चा काढला त्याबद्दल आपणा सर्वांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आम्हा सर्व कार्यकर्त्यांना बोलवलं, या ठिकाणी आम्हाला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि आपणा सर्वांचा अधिकचा वेळ न घेता सर्वांना विनंती करतो. साहेब, आपल्याला पुणे जिल्हा कलेक्टर कार्यालयावरती सुद्धा मोठा भव्य दिव्य मोर्चा न्यावा लागेल, तुम्हा आम्हाला सर्वांना एकत्र यावं लागेल. मी या निमित्तानं आपणाला सर्वांना विनंती करतो, राजकीय पक्ष, सामाजिक संस्था, सामाजिक संघटना बाजूला ठेवून समाजाच्या हितासाठी आपण जिल्हा कलेक्टर कार्यावरती तो मोर्चा नेणार आहे, त्याच्यासाठी आपण सर्वजण एकत्र या आणि त्या ताकदीनं मोर्चा त्या ठिकाणी नेऊ आणि या सरकारला दाखवून देऊ का आदिवासी समाजाची एकी काय ही दाखवण्याची काळाची गरज आहे. आणि म्हणून सर्वांनी एकत्र या, एवढीच या निमित्ताने विनंती करतो आणि माझ्या लांबलेले विचार थांबवतो. धन्यवाद. जय आदिवासी, जय राघोजी, जय बिरसा.